हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा तर सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण डायरी. कोकण डायरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आहे नववा दिवस, नवरात्रीमधला नववा दिवस आहे आणि आज नववी माळसुद्धा आपण घालून झालेली आहे. सो सकाळचं वातावरण एकदम छान आहे आणि आज ऊनसुद्धा पडलेलं आहे आणि अंगणामध्ये छानपैकी आपण दळे म्हणजेच बोंडला जे म्हणतात ते पण छानपैकी 9च्या 9 केलेले आहे. शेवटच्या दिवशी सगळे बोंडले काढले जातात आणि फुलांनी छानपैकी सजवले जातात, तर ते पण काढलेले आहेत. आणि आजचा नवरात्रीमधला शेवटचा दिवस आहे. तर शेवटचा म्हणण्यापेक्षा अजून हत्यारं वगैरे पूजायचे आहेत, पण 9 दिवसांमधला हा नववा दिवस आहे. नववी माळसुद्धा आपण घातलेली आहे. आज गोकर्णीच्या फुलांच्या पण माळ घातलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला तुम्हाला दाखवते आणि बोंडलासुद्धा दाखवते. अंगणामध्ये बोंडले काढलेले आहेत, जसे तुम्हाला पाहिजे तसे त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. खूप काही काही जण तर खूप मोठेसुद्धा काढतात. तर चला दाखवते. तर इथे बघू शकता आजची नववी माळ आहे. तर ही कालची होती आपल्या गुंडांची माळ आणि आजची आहे गोखरणीची माळ. आणि छानपैकी गोखरणीची अशी छानपैकी माळ करून आजची नववी माळ आपण टाकलेली आहे. आणि आजचा कलरसुद्धा वाटते जांभळा आहे. सो आज आपण छानपैकी केलेला आहे. आणि हे उद्या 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 किंवा परवा आपल्याकडे हत्यारं पूजन होईल, वाटते उद्याच होईल. तर हे पण असतं आणि तुम्हाला तो पण व्हिडिओ बघायला मिळेल. घरातली जी काही आपली हत्यारं असतात त्यांची उद्या पूजा केली जाते, त्यांना पूजलं जातं, त्यांना सोनंसुद्धा घातलं जातं. तर परवा आहे दसरा, तर त्याची पण खूप मजा असते सोनं लुटण्याची. तर आपट्याची पानं म्हणून आणली जातात आणि सकाळी त्याची पूजा केली जाते आणि तुळशीमध्ये ठेवलं जातं. आणि संध्याकाळी मस्तपैकी आपण आपल्या घरच्यांना वगैरे आपले जे काही रिलेटिव्ज असतील त्यांना आपण सोनं लुटतो. तर त्यांना आपट्याची पानंच म्हणजे आपली सोनं असतं. तर आजची माळ आहे नववी माळ आणि आज मस्तपैकी नववी माळ आपण घटींवरती घातलेली आहे. आणि घटीदेव बघा मस्तपैकी. आणि आधीच्या माळी आहेत त्या सुकून गेलेल्या आहेत, तर ह्यांचं सगळं विसर्जन होईल शेवटच्या दिवशी. तर अशा पद्धतीने आजच्या नवव्या दिवसाची नववी माळ आपल्या घटींवरती गेली आहे. तर आता तुम्हाला बोंडले पण दाखवते बाहेर. आणि ऊन पण पडलं आहे, सकाळी पाऊस नाही आहे, रात्री थोडा पडला, पण आता सकाळचं मस्तपैकी वातावरण. तर चला दाखवते. तर इथे बघू शकताय छानपैकी बोंडले काढलेले आहेत. आपल्याकडे लादी आहे, आपल्याकडे काही अशी जमीन नाही आहे. सो लादीवरती बघा छानपैकी 9 बोंडले काढलेले आहेत, 9च्या 9. तुम्ही यांना दळेसुद्धा म्हणू शकता. सो हे बघा. तर बघू शकताय तुम्ही केवढं छानपैकी ऊन पडलं आहे बघा. आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे हे जे बोंडले आहेत ना, प्रत्येकाच्या घरासमोर हे असे बोंडले काढलेले असतात. काही जण आपल्या घरी पण खूप मोठी अशी रांगोळी म्हणजेच बोंडला काढला जातो, त्याच्यामध्ये फक्त फुलांचा वापर केला जातो. तर इथे बघू शकता छानपैकी आपण छोटे छोटे बोंडलेसुद्धा काढलेले आहेत. यांना दळेसुद्धा म्हणतात, मी आधी पण सांगितले तुम्हाला. तर प्रत्येकाच्या घरासमोर हे तुम्हाला बघायला मिळेल. काही जण आहेत ना ज्यांना जमत नाही, कामानिमित्त मुंबईला वगैरे असतात, तर ते आज उद्या येऊन वगैरे किंवा आज येऊन अर्धे माळी म्हणजे 4 माळी आज लावतात किंवा 5 माळी आज लावतात आणि उरलेल्या ज्या काही माळी असतात ते दुसऱ्या दिवशी लावतात आणि घटी उठवतात. तर अशी पण पद्धत आहे, काय काय जणं करतात. आणि मेन म्हणजे देवाची पूजा ही घरातल्या थोर मोठ्याने करतात, म्हणजे पुरुष लोकं करतात. त्याच्यामुळे इथे आल्यानंतरच मग कोकणामध्ये अशी पण आहेत लोकं की एक दिवशी बसवतात आणि दुसऱ्या दिवशी उठवतात. तर 4 माळी किंवा 5 माळी पहिल्या दिवशी घालतात आणि मग दुसऱ्या दिवशी उरलेल्या माळी घालतात आणि घटी उठवतात. तर अशा पद्धतीने मस्तपैकी भोंडले आपण काढलेले आहेत. सो बघूया आज दिवसभरात जे काही मला शूट करता येईल तेवढं मी करेन. कारण की आज ऊन आहे, त्याच्यामुळे जरा बाहेर पडता पण येईल.
तर ना मी आत्ता बाहेर पडली आहे, तर तुम्ही ते बघू शकताय मस्त क्लायमेट आलं आणि हे जे ढग आहेत ना खूप दिवसानंतर असे दिसत आहेत, नाहीतर सकाळ दुपार संध्याकाळ नुसते काळे ढग. सो मस्त वारा वगैरे सुटला. तर ना आता पाऊस खूप होता तर ना त्याच्यामध्ये खूप सारे आपले जे करिंदे असतात ना ते पडले आहेत, तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला, वेलींवरून सगळे गळून ना खाली पडलेले आहेत, ते दाखवते.
तर हे बघा असे सगळीकडे पडले ते बघा, हे जे खाली पडलेत ना ह्याच्यात म्हणजे करिंदे खूप मोठे मोठे होतात, पण ना पावसाने म्हणजे पाऊस एवढा होता ना की ते गळून गेले अक्षरशः. आणि ज्या वेलींवरती लागले होते ना त्या वेलींवरूनच हे सगळे गळून पडलेले आहेत. तर ते बघू शकता तुम्ही, खूप आहे ते बघा. हे असे पक्षी आहेत ना हे खाऊन टाकतात. आणि हे ना तसं बघायला गेलं तर हे कडूवाले आहेत, पण जे एकदम काळे काळे असतात ना, वरची जी साल असते एकदम काळे, ते चांगले असतात गोड. त्याच्यामध्ये गोडस पण असतात, पण आता हे एकदमच छोटे आहेत त्याच्यामुळे ना हे कडू लागतात. त्याच्यामुळे हे बघा पक्ष्याने थोडे याच्यामध्येच हे पण मारले, चोची पण मारलेले आहेत. तर खूप पडले ते बघा, इकडे पण खूप आहेत, या साईडला पण खूप आहेत, हे बघा इथे पण खूप सारे पडलेले आहेत. तर पावसाने ना ह्यावेळेस जी काही शेतीची पण वाट लागली, अक्षरशः सगळी शेती पडलेली आहे. परत जी काही नाचणी जी झाली आहे ती नाचणीसुद्धा पडलेली आहे. तर हे बघा हे असे सगळीकडे पडले ते बघा, इकडे खाली पण आहेत बघा, सगळीकडे म्हणजे सगळीकडे पडलेले आहेत. यांचा काहीच उपयोग नाही आहे, कारण की हे खूपच कोवळे आहेत, त्याच्यामुळे नेऊन पण काही उपयोग नाही, कडवट लागणार. जोपर्यंत प्रॉपर फळ मोठं होत नाही, जून होत नाही, तोपर्यंत ते चांगलं म्हणजे चांगलं नाही होत. तर एकदमच कोवळे असल्यानं की एकदम कडवट लागतं, त्याच्यामुळे बघा खूप पडलेत, खूप म्हणजे खूप. हे बघा छोटे छोटे. तर हे काय आता पाऊस पडून पडून सगळं कुसून जाणार आहे. पण आजचं क्लायमेट खूप छान आहे, तर म्हणून म्हटलं चला फिरूया वगैरे. हे बघा एकदमच कोवळे आहेत.
सो फायनली संध्याकाळी छानपैकी धूप वगैरे दाखवून झालेला आहे देवाला आणि दिवासुद्धा लावलेला आहे. आणि इकडे आहेत आपले घटी. तर ना आज मला जास्ती काही शूट करता आलं नाही, जेवढं केलं तेवढं बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.